दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
गेल्या काही दिवसांपासून वनारवाडीत बिबट्याचा विळखा अधिकच घट्ट होत असताना याच ठिकाणी दोन दिवसात दोन बिबटे पकडण्यात आले आणि आता तिसरा बिबट्याही अखेर पिंजऱ्यात अडकला आहे. गुरुवारी रात्रीच्या सुमारास तब्बल पन्नास दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आणि वन विभागाच्या सततच्या शर्तीच्या प्रयत्नानंतर हा बिबट्या पिंजऱ्यात जेरबंद झाला. ग्रामस्थांमध्ये निर्माण झालेली भीती काही दिवसांपूर्वी बिबट्याच्या हल्ल्यात दोन नरबळी गेल्यानंतर शिगेला पोहोचली. यानंतर संतप्त ग्रामस्थांनी आंदोलन उभारलं होतं. या प्रकाराची गांभीर्याने दखल घेत वन विभागाने संबंधित ठिकाणी पिंजरे लावून सापळे रचले होते आणि अखेर या प्रयत्नांना यश मिळालं. गेल्या आठवड्याभरात एका मागोमाग एक तीन बिबटे पकडण्यात वन विभाग यशस्वी ठरला आहे. ही मोहीम वन विभागासाठी मोठं यश मानलं जात आहे. सध्या तरी ग्रामस्थांनी सुटकेचा निश्वास टाकला असला तरी अजूनही परिसरात इतर बिबट्यांचा वावर असल्याची भीती कायम आहे. वन विभागाकडून शोध मोहीम आणि पाळत मोहीम सुरूच आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.